सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, रामकृष्ण हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. दोन दिवसापासून आपण सोशल मीडियावर आणि बाकी टी व्हीवर वगैरे चर्चा बघतोय. एक वादग्रस्त वक्तव्य आर एस एसचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी केलेलं आहे. ते वक्तव्य असं आहे की ते एका कार्यक्रमात बोलताना म्हणतात की टिळकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा पुनर्शोध लावलेला आहे आणि त्या वक्तव्यावरून बराच आता महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू आहे, बरेच वाद सुरू आहेत. तर वाद होण्यास कारण की कारण आपण बघितलं की हे जे विधान आहे ते धादांत खोटं आहे, कारण त्याला काही पुरावेसुद्धा आहेत. आपण बघतो की महात्मा फुलेंनी जेव्हा सत्यशोधक चळवळ सुरू केली आणि या समाजाला जागं करण्याचं काम सुरू केलं तेव्हा आपल्या लक्षात येतं की एखाद्या थोर व्यक्तीची समाधी असेल ती कशी प्रेरणादायी ठरू शकते याचा विचार महा महात्मा फुलेंनी केला की जर आपल्याला या मुरदाड व्यवस्थेला, या समाजाला जागं करायचं असेल तर ज्या प्र प्रमाणे छत्रपती शिवरायांनी त्या काळामध्ये लोकांच्या मनामनामध्ये स्वराज्याची ज्योत पेटवली होती आणि आज जर कशाची गरज असेल तर त्याच विचारांची गरज पुन्हा भारताला आहे, पुन्हा महाराष्ट्राला आहे, हे महात्मा ज्योतिराव फुले यांनी ओळखलं होतं. आणि मग त्यांनी त्या काळामध्ये महा छत्रपती शिवरायांच्या समाधीचा पुनर्शोध लावला. तर आता शोध लावला हा शब्द का वापरला जातो, कारण इंग्रजांनी ज्यावेळी ताबा घेतला रायगडाचा त्यानंतर त्यांनी काही काळ तिथं बऱ्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणामध्ये खनिजं असतील किंवा काही मौल्यवान वस्तू असतील यांची तिथून अक्षरशः म्हणजे लूटमार केली आपण म्हणू. त्यानंतर मात्र त्यांनी सगळं जे मौल्यवान होतं ते घेऊन गेल्यानंतर तिथं अक्षरशः तो जो रायगड होता तो ज्याला आपण म्हणू फॉरेस्टच्या ताब्यात दिला, डायरेक्ट फॉरेस्ट खात्याच्या, आणि तिथं अक्षरशः जंगल झालं. कारण आपण आजही जर रायगडावर गेलो तर संपूर्ण रायगड बघण्यासाठी आपल्याला किमान दोन दिवस लागतात. मग त्या ठिकाणी जे जो रायगड होता तो आता मात्र प्रचंड घनदाट जंगल त्या ठिकाणी होतं, जाण्याला रस्ता नव्हता आणि कसं तरी पाचाडपर्यंत जाता येत होतं आणि तिथून पुढचा प्रवास पायीच करावा लागत होता किंवा गड चढणं अतिशय कठीण होतं. अशा परिस्थितीत सुद्धा महात्मा फुलेंना मा एक मात्र माहीत होतं की जर मी प्रेरणा देऊ शकतो समाजाला किंवा महाराष्ट्राला तर ती केवळ आणि केवळ छत्रपती शिवरायांच्या समाधीसाठी, समाधीमुळे. आणि मग त्यांनी ती समाधी शोधून काढली, रायगडावर नेमकी समाधी कुठं आहे, आणि त्या ठिकाणी फुलं वाहिले, त्याच्यावर मस्तक टेकवलं आणि तिथून प्रेरणा घेऊन आल्यानंतर महात्मा फुले यांनी छत्रपती शिवरायांच्या जीवनावर नऊशे ओळींचा प्रदीर्घ पोवाडा लिहिला. म्हणजे तो पोवाडाच इतका मोठा आहे की तो नऊशे ओळींचा आहे.
आणि ही घटना अठराशे एकोणसत्तर सालची आहे, अठराशे एकोणसत्तर. आणि त्याचा म्हणजे दुसऱ्या दिवशी की किंवा त्या काळामध्ये दोन दिवसानंतर आलं असेल, दीनबंधू या वृत्तपत्रामध्ये हे छापून आलं की महात्मा फुले त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी अशा अशा पद्धतीने छत्रपती शिवरायांच्या समाधीचा शोध लागला. ही घटना अठराशे एकोणसत्तरची आहे. मग आता या ठिकाणी मी जे बोलते ते ठामपणे का सांगू शकते, कारण टिळकांचा जो जन्म आहे तो आपण पाहतो अठराशे छप्पनचा आहे. मग टिळकांचा जन्म जर अठराशे छप्पनचा आहे तर अठराशे एकोणसत्तर म्हणजे त्यावेळी टिळकांचं वय फक्त तेरा वर्षाचं होतं. ज्या काळामध्ये महात्मा फुलेंनी शोध लावला, शोध लावला एवढंच नाही तर ती बातमी वृत्तपत्रात छापून आलेली आहे दीनबंधू या वृत्तपत्रामध्ये, आणि त्यावेळी टिळकांचं वय तेरा वर्षांचं होतं. यावरून आपण अगदी ठामपणे सांगू शकतो की छत्रपती शिवरायांच्या समाधीचा शोध हा दुसरा तिसरा कुणीही नाही तर महात्मा ज्योतिराव फुले यांनी लावला. याला चॅलेंज असूच शकत नाही, याच्यामध्ये वाद घालायचं कारण असूच शकत नाही. या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.